अरे बाबानो रामभाऊने एक विषय मांडला की रणजित शे मोहितेने राजीनामा द्यायला पाहिजे खरंच त्यांना जर लाज वाटत असेल ना अरे आपण ज्या देवाभाऊंच्या मुळ माणसात आहोत जेलमध्ये तुम्ही असता त्या देवाभाऊंच्या अडचणीच्या काळामध्ये तुम्ही लोकसभेला आणि विधानसभेला विरोधामध्ये गेला नितेश राणेंचं टाळ्या वाजवून जरा अभिनंदन करा मी काणी तुम्हाला सांगणार आहे नारायण राणे हा एकदम कडावा माणूस आहे बरोबर रगेल आहे त्यांच्या पुढची रगेल निघाले परवा देवा भाऊचा गटनेतेपदी जेव्हा निवड झाली विधिमंडळाच्या तेव्हा सदाभाऊ त्यांच्या बाजूला मी माझ्या बाजूला नितेश राणे नितेश राणेच्या बाजूला रणजित मोहिते बसले होते सेंट्रल हॉलला <laughs> नितेश राणे साहेबांना ते दिसल्यावर म्हटलं तू कसल्या इथं आलायस हे खरी परिस्थिती <laughs> अरे तुला काय लाज लज्जा वाटत नाही का नाही <laughs> नाही ते राम आमच्या खानदानाची आईवण काढली अरे तुझे कुठं तू तु खानदान सगळं जेलमध्ये असतं तुझं म्हणले तू तु काय सांगतो रे म्हणले देवा विरोधात गेला चाल पाहिला <laughs> चार दिवसापूर्वी गेलो ते उठूनच गेलं आता ह्याच्यापेक्षा काय सांगायला लागते का सेंट्रल हॉलमध्ये जर कॅमेरा असेल मला माहित आहे कॅमेरा आहे का नाही तिथं पण तिथं ते झाडलं बाकीचे पण आमदार इकडे तिकडे कावऱ्या बावऱ्या बघायला लागले वाघाच्या पोटी वाघ जन्मले तशी ती आहेत ठोकून काढला अरे म्हणले देवाभाव आमच्यासाठी महत्वाचा आहे कुठलं काय काढून बसलाय घराचं बोललं नेहा बोलला ही सगळी स्वप्नात होती हे जे प्रस्थापित आहेत ना प्रस्थापित नावाची जी जात महाराष्ट्रात आहे का नाही त्यांच्या छाताळावरती नाचायला पाहिजे तुम्ही आम्ही सगळ्यांनी नाचायला पाहिजे का नाही पाहिजे <प्रावाँ> त्यांना असं वाटत होतं की आता आपलं तर सरकार येतं ना आम्ही असं करून तसं करू आता आता इतकी मलेत जयंत पाटलाचं कालचं सभागृहातलं भाषण ऐकलं का दोन हजार एकोणीसला देवा भावना पुन्हा येईन ह्याच्यावरती असा डिवचत होता होता का नाही आणि काल स्वतः सारखा मो चार वेळा पाया पडले सगळ्या तिन्ही पुढाऱ्यांच्या किती वेळा जयंत पाटील वाटतय ना चार वेळा लाचार झाले किरकोळ आहे किरकोळ म्हणजे तुम्हाला माहित आहे किरकोळ झाले ते पूर्वीसारखी परिस्थिती नाही त्यामुळे जास्त बोलण्यात काय पॉइंट आहे असं मला वाटत नाही कारण ह्या लोकांची सवय काय आमचं पोरग जरी जन्माला आलं तर ते आमदार झालं पाहिजे आणि आम्ही किती बी इकडं वीस वीस वर्ष काम केले यांचं काय यांना लॉटरी लागली म्हणते अरे लॉटरी अरे आमच्या अंगावरती अजून पोलिसांनी मारलेले वळ गेले नाही दोन हजार सात आठ नऊचे हा ह्या जयंत पाटलाला मी जेव्हा अडवलं होतं तेव्हा आमच्यावरती लाठीचार्ज झाला होता ती पोलिसाकडं प्लॅस्टिक प्लॅस्टिकची काटे ना पोलिसाकडं लय वाईट आहे ते मारल्यानंतर एक तासानं कळते कातड गेले आधी कळत नाही पुण्यश्लोक अहिल्या देवींची जयंती होती त्या दिवशी आणि अचानक मी तिथं मंत्र्यांना बंदी घातली होती टेंबूचं पाणी जोपर्यंत देत नाही तोपर्यंत मंत्र्यांनी यायचं नाही जयंतरावला जरा कंड होता अचानक हेलिकॉप्टर उतरवलं मी तासगावत गेलो होतो मला कळायला आलाय लगेच गाडी वळवली पाच पन्नास पोरावरती अडवून टाकला अडवला का पोलिसांनी लाठीचार्ज केला लाठीचार्ज केला आणि परत आम्ही त्या जयंतीच्या कार्यक्रमाला गेलो किडे विश्री तालुका सांगोल्याला आणि तिथं कोंबडवाडी म्हणून गाव आहे तिथं गेल्यावर चांचा नाही लागलं तोवर कळालं नव्हतं अरे सगळ्यांना म्हटलं बघा काय काय झालं वर केला तर कातडच नाही सगळं रगात अरे आम्ही संघर्ष केलेले लोक आहोत आम्ही संघर्ष करून इथं आलोय आम्हाला काय लॉटरी लागलेली नाही आमच्या घरात